3.5 मुहूर्तातला आज मुहूर्त आहे आणि या मुहूर्ता प्रसंगी आज आपण जमलेले सर्वही मित्रपरिवार आहे, कौटुंबिक असा आपला परिवार आहे, त्या सर्वांचं मी स्वागत करतो, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आणि विहंस टूर्स ॲण्ड ट्रॅव्हल्स यामागची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. नलवड सर, आम्ही अक्षयच्या गाडी घेऊन आम्ही कर्नाटकमध्ये गेलो होतो, गोकर्ण महाबळेश्वर, मुर्डेश्वर. आणि त्यानंतर नलवड सरांचं सारखे ऑफिसमध्ये संपर्क असायचा आणि काहीतरी सेवानिवृत्तीनंतर छंद जोपासावा यातून ही टूरची कल्पना नलवड सरांना ती भावली. इतर कुक्कुटपालन, इतर वेगळे व्यवसाय करण्यापेक्षा हा व्यवसाय करण्यासाठी आज पदार्पण केलेलं आहे. यापूर्वी आम्ही आयडियल टीचर्स अकॅडमीतर्फे 2010पासून अनेक देशातल्या परदेशातल्या 6 परदेशातले देश पाहिले. दुबई 200 लोकांना नेले Dubai, Singapore, Malaysia, Thailand, Nepal, Bhutan, देशातली सगळे झाले, मुन्नार, टेकडी, आलेपी अशी खूप ठिकाणं पाहिलेली आहेत. हे जवळजवळ 10-15 वर्षाचा अनुभव आहे. आणि अक्षयची आमची मैत्री झाली कर्नाटकच्या टूरमध्ये. अक्षयच्या अवधूत टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे, त्याची कंपनी स्वतःची आहे, 18-20 गाड्या आहेत, 6 सीटरपासून ते 50 सीटरपर्यंतच्या गाड्या आहेत. म्हणजे आपल्या ज्या ग्रुपची मागणी असेल 6पासून ते 50पर्यंत त्या ग्रुपचा तो आपल्याला गाड्या पुरवणार आहे.
आपल्या या गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही पहिली टूर अनाऊन्स करतोय की या येत्या चतुर्थीला, गणेश चतुर्थीला अष्टविनायक दर्शन ही आपली शुभारंभाची टूर होईल आणि ती ना नफा न तोटा होईल, म्हणजे जेवढा खर्च येईल तेवढा घेतला जाईल आणि त्या पुढच्या ह्याच्यात नॉमिनल आम्ही नफा, म्हणजे फायदा मिळवण्याचा असा काही नाही, फक्त आपला सगळा खर्च निघावा हा हेतू या टूरमधला आहे. मोठं उत्पन्न मिळवायचा असा काही हेतू नाही. तर आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी आपल्याला जे ज्या इच्छा आहेत, कुणाला महालक्ष्मीला जायचं आहे, ज्योतिबाला जायचं आहे, शिर्डीला जायचं आहे, जे जे तुम्ही सुचवाल आणि 6 ग्रुप आम्ही तयार झालो, 6 जणांचा ग्रुप, तर आपली गाडी जाईल. म्हणजे माझा तर आता कालपासून संकल्प झाला आहे की आता दर चतुर्थीला आपली टूर जाईल, म्हणजे 6 असेल, 8 असेल, 10 असेल, जेवढी असेल त्यांची टूर्स अशी जाईल. तसं ज्योतिबाला जाईल, महालक्ष्मीला जाईल, शिर्डी आहे, कोकण आहे, गोवा आहे, दापोली आहे आणि याच्यातून आपला ग्रुप तयार झाला तर मग आपण जम्मू काश्मीर,
वैष्णवी देवी,
वैष्णवी देवी आणि आम्ही आता नुकतंच एक केलेलं ते अंदमान निकोबार, हे सर्वात बेटावलं, म्हणजे त्याचं विमानानंच उतरतं विमान, तिथं बस जात नाही.
अयोध्या.
तो आम्ही नुकताच ऑफ सीझनला जातो आणि आमच्या टूरचं एक असं वैशिष्ट्य, कमीत कमी खर्च काय येतो तर आपण ऑफ सीझनला जातो. म्हणजे आम्ही अंदमान टूर 30,000त केली, पण आता त्याचा 68,000 70,000 टूर चाललेले आहे. कारण ज्या वेळेला सप्टेंबरला पर्यटक नसतात त्यावेळेला विमान कंपन्यासुद्धा दर खाली येतात. जे विमान दर आम्हाला 15,000 रुपये झाले होते ते आता 25,000 आहे विमानाचे दर. तर अशा सर्वांसाठी स्वस्त, विशेषतः ग्रामीण भागात ज्यांना धार्मिक पर्यटन करता येत नाही त्यांच्यासाठी अल्प दरात आपण ते टूरचं नियोजन केलेलं आहे. आपण आमच्या आपुलकीने किंवा मित्र परिवारच्या अगदी जवळच्या आहात, कुटुंबातले असेल, तुम्ही आज सणाचा वेळ देऊन आपण आला त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर भुजबळ सर.
नवीन शके 1946 आणि या गुढीपाडव्यानिमित्त नरवडे सर आणि भुजबळ सर यांनी एक लोकांच्या सेवेसाठी विहंस ट्रॅव्हल्स आणि टूर्स याची स्थापना केली. शुभारंभ आपण केलेला आहे. नारळ केल्याने देशाकडनं पंडित मैत्री सगळे संचार म्हणून ज्या चातुर्य येत असेल फार असं नाही. आणि माणसानं फिरत राहावं. कोरोना काळामध्ये आम्ही फिरत होतो. डॉक्टर यशवंत पाटील तुम्ही करता ते बरोबर आहे. ह्या वयामध्ये माणसानं फिरलं पाहिजे, मन असतील, ऐतिहासिक हे आहे, त्या ठिकाणाला भेटी द्यायचं. म्हणजे नद्या असतील, मोठ्या असतील, भारतामध्ये विविध आहे, विशेषतः सातारा जिल्हा सगळा बघावा असं मी म्हणेन. म्हणजे त्यांना म्हणलं की मारुती सुद्धा जर केली तरी माणसं छोट्या छोट्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहेत. म्हणजे तुला माहिती आहे का की सज्जनगडला सुद्धा माणसं काय काय माणसं जाणार. हे एकत्र गेल्यानंतर महिलांना विशेष आनंद असतो. म्हणजे आमच्या मॅडम विद्या मॅडम खास सांगेल की आता सगळं निवांत झालेलं आहे.
आता फक्त गाडीतच बसणार आहे. आता गाडीतनं उतरणारच नाही.
नाही, टू व्हीलरचा तरी प्रवास करतो, मला फोर व्हीलर मध्ये बसा, सिक्स व्हीलर मध्ये बसा, एट व्हीलर.
नाही नाही, तेच की म्हणते, जिकडं वाटेल ना तिकडं जायचं आता.
तर निश्चितपणे प्रवास आणि ते लिखाण पाहिजे. आपण आपल्या भूतानच्या यात्रेमध्ये
पुस्तक झालेलं आहे.
राजेंद्र वानखडे सरांनी लिहिले, अनेकांनी लिहिलं. म्हणजे काय होते की मोहिते सर, आपला दस्तऐवज कमी पडतो. म्हणजे मी इतिहासात तुम्ही तेव्हा केलं, की लय मोठं. म्हणजे आम्ही ज्यावेळा भीमबेटका वगैरे बघितलं तर ते परदेशी माणसं 8-8 दिवस ते बघतात.
माझं नाव अक्षय संदीप वंजारी. मी राहायला जकातवाडीमध्ये. टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा आमचा राजवाडा बिझनेस आहे. सगळ्या प्रकारच्या 400पासून 50 पर्यंत गाड्या आहेत आपल्याकडे. आज सरांची आणि आमची ओळख कर्नाटक ट्रिपमध्ये झाली सगळ्या सरांची. त्यात Bhosale sir, Nalawade sir, Bhujbal sir आणि बडदरे सर.
शेडगे सर होते. शेडगे सर.
हां, शेडगे सर होते. शेडगे सर आणि दुसरे पण भुजबळ सर होते. काय सगळे बोलता सर.
शुभेच्छा द्या.
गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि ह्या टूर्स, विहंस टूर्स ॲण्ड ट्रॅव्हल्स यांना छान कल्पना आहे दोघांचीही. म्हणजे कल्पना त्यांच्या डोक्यातून सतत येत असतात. सगळ्याच आपल्याला रुचतील असं नाही, पण काही मी ऐकते, काही सोडून देते, कारण आपल्याला होणं शक्य नाही आहे. पळापळ करणं महिलांनी तरी नाही आहे शक्य होत. पण ह्या दोघांनी खूप मध्य साधून ही कल्पना साकारली, त्याच्याबद्दल त्यांना खूप धन्यवाद. मी सुद्धा फिरायला जायचं म्हणते, पण आता काही प्रॉब्लेम आहेत माहिती बाकीच्या लोकांना, तर पुढच्या वेळेस मी नक्की म्हणजे नक्की प्रत्येक टूरला जाणार, कारण माझ्या डोक्यात आता विषयच नाहीये काय.
पुढच्या वेळेला
आणि मी एकटीच नाही.
आणि बडदरे सर दोन्ही व्यक्ती एकत्र आल्यात, त्याच्यामुळं हे एक छान कल्पना आणि म्हणजे त्यांचं हे विहंस टूर्स ॲण्ड ट्रॅव्हल्स या म्हणजे त्यांच्या कल्पनेला खूप म्हणजे त्यांची कल्पना खूप छान आहे आणि त्या म्हणजे त्यामुळे आम्हाला पण आता जरा थोडासा आनंद घेता येईल. आम्ही सुद्धा कधी टूर्सला वगैरे गेलेलो नाही आहे, परंतु मला तर असं वाटतंय की आता मी भरपूर फिरणार आहे, कारण बडदरे सरांनी अगोदरच सांगितलंय की सहकुटुंब सर्वांनी, मी म्हटलं अहो आई आजारी आहे तरी पण म्हटले त्यांना तुम्ही आपली सर्व फॅमिली, मोहिते सरांची फॅमिली, नलवडे सरांची फॅमिली, सर्व फॅमिली आहे, त्यामुळे आईला सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
सहकुटुंबीय यायचं, माधवला घेऊन, आईला घेऊन.
त्यामुळं आता एक असंच म्हणजे छान वाटतंय आणि मस्त.
त्या टूर्सची खूप खूप भरारी हो, खूप माझ्या शुभेच्छा आमच्या कर्वे कुटुंबियांतर्फे. आणि आता मी काय ह्याच गावातली आहे, आता मी कोंडवेत स्थायिकच झालेली आहे, त्याच्यामुळे आता मला काहीच टेन्शन नाही की कुठं जरी जायचं म्हटलं तरी मी हक्कानं नलवडे सरांच्या, बडदरे सरांचीच गाडी घेऊन जाणार.
मी नलवडे सर आणि बडदरे सरांना हे जे त्यांनी कार्य हातात घेतलंय त्यासाठी शुभेच्छा देते.
बडदरे.
आणि मला खरं खरं तर खूप आनंद झालाय सरांनी हे काढल्यामुळे, कारण आपल्या विश्वासातला माणूस आहे आणि आपण जाऊ शकतोय ना, अगदी डोळे झाकून म्हणलं तरी विश्वास ठेवू शकतो. तर खूप खूप शुभेच्छा याबद्दल. मी अर्चना विनायक मोहिते, मी योगा टीचर आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगची व्हॉलेंटियर म्हणून काम करते. मी आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था 184 देशांमध्ये काम करते. तर त्याच्यामध्ये आपल्याला योग, प्राणायाम आणि सुदर्शन क्रिया शिकवतात. तर आपल्या शरीरामध्ये जे आजार झालेले असतात तर ते आजार श्वासावाटे बाहेर काढले जातात. हे आपल्याला माहिती आहे का? आपल्याला काय वाटतं की दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांच्याकडून गोळी घेतली की आजार आपले बरे होतात, तर तसं नाही आहे. तेवढ्यापुरता आपल्याला आराम मिळतो गोळीमुळं. पण आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये जे तुम्हाला योगा, प्राणायाम, सुदर्शन क्रिया शिकवतात ते 90% श्वासावाटे आजार बाहेर फेकले जातात. आपलं शरीर आणि मन शुद्धीकरण होतं त्यामुळे. सर्वांनी हा कोर्स करावा.
हां.
सर्वांना नमस्कार. माझा आपल्या विहंस टूर्स ॲण्ड ट्रॅव्हल्स या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी आपला या गुढीपाडव्यात या कार्यक्रमाला न पाहता किंवा मला जास्त वेटिंगमध्ये न ठेवता तुम्ही बडदेरे सर आणि मी या ट्रॅव्हल्सबद्दलची जी काही कल्पना आमची होती, 2 दिवसापूर्वी आमची चर्चा झाली. ऑफिसमध्ये काम करत असतानाच आम्ही मुद्दे तयार केले, लगेच त्याचा चेक तयार केला आणि आज मुहूर्त काढू लागतो कोणतंही काम चालू करायचं. तर आम्ही बडदेरे सरांना आपला गुढीपाडव्याचा सण आहे, त्या दिवशी आपण सुरू करूया. घरातल्या लोकांचा आमचा खरा नकार होता. पुन्हा त्यानंतर त्यांच्या घरातली अवस्था होती, आमच्या घरातली होती. व्यवसाय करा, पण असा व्यवसाय करा की बिन भांडवली धंदा करा. आता बिन भांडवली धंदा करायचा कुठला, हा आमच्या पुढे मोठा प्रश्न होता. त्याच्या जास्त न विचार करता आम्ही महत्वाचं म्हणजे बडदेरे सरांचे माझे विचार जुळले.
याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आज संपन्न झाले. आमचे मित्र डीएडपासूनचे मित्र आहेत नलवडे सर, दुसरे मित्र बडदरे सर आणि आपण सर, आणि हे तर फार जवळचे मित्र आपण आणि आपण सर्वजण. आणि त्या ठिकाणी जो टूर्स अँड ट्रॅव्हलचा जो उद्घाटन समारंभ झाला आहे त्याला माझ्या व्यक्तिशः आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं शुभेच्छा आणि आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो.
ट्रॅव्हल्ससाठी मी माझ्यातर्फे सर्वांना, तुमच्या दोघांना विशेषतः जे काय ही जी कंपनी काढली आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चित धन्यवाद.
चांगल्या प्रकारे चालवतील याबद्दल शंका नाही. आणि जास्त वेळ घेत नाही, जास्त लोकांची बोलण्यासंख्या वाढली की लोक कंटाळतात. <laughs> त्यामुळं दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल.
अक्षय.
अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन पहिल्या गरजा. लेक्चर नाही देत शाळेतला, पहिल्यांदा सांगतो. पुन्हा वाढल्या गरजा, आरोग्य, शिक्षण आणि मनोरंजन. पण मी त्याच्या पुढे जाऊन म्हणतो, पर्यटन हा एक छंद पाहिजे. पर्यटन काय करतं हे बापूंनी मला सांगितलं. सगळं आजार विसरून गेलोय मी. कसा उभा आहे माहिती आहे का आता तुमच्या पुढे? हा माझा पाय कट करायचा ठरला होता डावा पाय. याच्यावर बघा काय दुखणं असतं ते. मी सगळं विसरतो, बाहेर गेल्यानंतर सगळं विसरतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं मी जर फिरायला गेलो तर माझ्या घरचं कसं व्हायचं, काय होत नाही, व्यवस्थित होत.
हा बोल. कोण कोण बोलतोय?
विनाकारण काळजी करत असतो आपण.
हा, चालेल चालेल.
भरपूर फिरा, पर्यटन करा. आणि एकच फक्त सांगतो, दुबईचा तर आपल्याला अनुभव फार मोठा पाठीशी आहे. त्यानंतर परवाच आम्ही मला वाटतंय फेब्रुवारीमध्ये गेलो होतो अरुणाचल, मेघालय, आसाम, गुवाहाटी. 18 वर्ष रिटायर झालेली माणसं, 18 वर्ष पेन्शन घेतात अशी माणसं होती. त्यांच्या अशा हातात थरथर कापत. त्यांच्याकडे एवढा उत्साह आहे ना, आपल्याकडे का नाही? त्यांच्याकडे बघून आपल्याला खूप प्रेरणा मिळतात. ढाणे सर, हा ढाणे सर, बापू
85 वय, 85.
पहिले म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा आले आमच्यावर आनंद साहेबला.
विशेष आहे ढाणे सर, काय चर्चा नाही. भयान फिरणारी माणसं आहेत भरपूर छान. आणि माझ्याबरोबर विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख रिटायर झालेली सगळी होती. आम्हीच फक्त सेवेतले मोहिते साहेब दोघंच होतो, मंडळी आणि मी. तर आजच्या या गुढीपाडव्याच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. काटकर कुटुंबियांच्या मार्फत टूरचे संचालक आदरणीय बडदरे सर आणि नलवडे सर यांचे अनंत कोटी उपकार माझ्यावर. मी खूप शिकलो यांच्याकडून, अगदी जवळ न शिकलेलो आहे. या दोघांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. बापू आपणालाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.